तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो खूप दिवस झाले आपण ग्रुप बर्थडेवरती पी एल पी फाईल आणलेली नव्हती, तर आज आपण एकदम खतरनाक पी एल पी फाईल आणली आहे मित्रांनो। तुम्ही बघू शकता किती एच डीमध्ये आपण फाईल आणलेली आहे। तर मित्रांनो तुम्हाला पण हे बर्थडे बॅनरची पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूबला चॅनलवरती व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी editable P L P file देत नाही, फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल पी फाईल पाठवतो। तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक editable P L P file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या। तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या किंवा तुमच्या मित्राचा जर वाढदिवस असेल तर तुम्ही P L P file use करा। तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल पी फाईल आणलेली आहे मित्रांनो। मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे। तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे। आणि मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा। पण पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली कडकमध्ये एकदम पी एल पी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे। तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे। तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल पी फाईल कोणी दिलेली आहे का नाही। तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं। तर मित्रांनो मी जी पी एल पी फाईल तुम्हाला दिलेली आहे ती पी फाईल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केल्याच्या नंतर तुम्ही पिक्सेल ॲप ओपन करून घ्या। ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डीमध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो। तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा।
तर मित्रांनो मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला इथं फक्त तुमचं नाव चेंज करायचं आहे, तुमचे फोटो चेंज करायचे आहे आणि जे ग्रुपचा तुमचा जे फोटो आहे म्हणजे जो ग्रुपचा तुम्ही तयार केलेला फोटो आहे का तो तुम्ही फोटो इथं ॲड करायचा आहे. बाकी काही चेंजेस करायची गरज नाही. आणि तुम्ही इथं शुभेच्छुकचं नाव पण चेंज करू शकतो तुम्ही.
आणि जर मित्रांनो तुम्ही आतापर्यंत अजून पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नस नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड जर तुम्हाला पाहिजे असेल आणि file P L P file जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी P L P file use करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही पी एल पी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही. अन्यथा मित्रांनो जो कोणी पी एल पी फाईलचा यूज जर यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी करत असेल तर मित्रांनो त्याला मी कॉपीराइट स्ट्राईक देऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन.
तर मित्रांनो आपले फायनली आपला बॅनर झालेला आहे पूर्ण मित्रांनो. आपण एकदम सिनेमॅटिक टाईप एकदम कम्प्युटरमध्ये पण अशी डिझाईन होऊ शकत नाही मित्रांनो, अशी आपण डिझाईन केलेली आहे. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.